नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित प्राथमिक आश्रमशाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक सतरा जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत संदर्भ महाराष्ट्र शासन, बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे जाहिरात मान्यता आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक बारा दहा दोन हजार बावीसनुसार श्री सेवा ग्रामीण शिक्षण संस्था नागपूर, रजिस्टर नंबर दिला आहे, द्वारा संचालित श्री सेवा ग्रामीण विजा भज विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रमशाळा, शिवनी तांडा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथे खालील पदे भरावयाचे आहेत. शंभर टक्के अनुदानित. पदाचे नाव पदवीधर सहाय्यक शिक्षक. पदसंख्या एक. शैक्षणिक पात्रता B S C B Ed, T E T प्रमाणपत्रधारक. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपन. सूचना: वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ संस्थेचे कार्यालय, श्री सेवा ग्रामीण शिक्षण संस्था, नाईक कॉम्प्लेक्स, मानोरा चौक, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सचिव श्री बाबूसिंग मदनसिंग नाईक, श्री सेवा ग्रामीण शिक्षण संस्था, नागपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.